नमस्कार. आज वसई न्यायालयामध्ये लोक अदालत भरविलेली आहे आणि ह्या ठिकाणी महावितरणाने देखील आपले सर्व कर्मचारी आणि सर्व ग्राहकांना ह्या ठिकाणी त्या संधीचा फायदा व्हावा म्हणून इथे एक टेबल लावून ह्या ठिकाणी आपल्या ग्राहकांचे सर्व कामं एकाच टेबलावर कसे होतील याबद्दल व्यवस्थितरित्या मार्गदर्शन शिबिर भरवलेलं आहे. ह्याबद्दल आपल्यासोबत महावितरणाचे अधीक्षक अभियंता आपल्यासोबत आहेत. ते ह्या सर्व बाबीमध्ये आपल्याला माहिती देतील, ते आपण ऐकूया. सर, नमस्कार.
नमस्कार. मी संजय खंडारे, अधीक्षक अभियंता वसई येथे आहे. महावितरण कंपनीतर्फे माझे सर्व कर्मचारी, माझे दोन्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, माझे technical staff, non technical staff, sub division incharge सर्वजण आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याकडे ज्या काही लोक अदालतमध्ये केसेस आहेत त्या दोन ते तीन प्रकारच्या आहेत. त्याच्यामध्ये काही थेफ्ट केसेस आहेत, काही PD झालेले ग्राहक आहेत त्यांच्या असतात. आणि मग अशा वेळेस जे PD झालेले ग्राहक आहेत, PD म्हणजे परमनंट डिस्कनेक्ट झालेले ग्राहक आहेत, यांच्यासाठी आम्ही नोटिसेस दिल्या. जवळजवळ 22,000 कनेक्शन जे आहेत पूर्ण वसई तालुका, वाडा इथं टोटल मिळून आमचे 22,000 कनेक्शन आहे. सगळ्या 22,000 कनेक्शनला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्ही व्यवस्था केली आहे. ज्या नोटिसेस आहेत त्या नोटीस आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. आणि जेव्हा ती PD notices देऊन आमच्याकडे येतात तेव्हा अभय योजना एक आमच्याकडे आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने एक अभय योजना आयोजित केलेली आहे. या योजनेअंतर्गत जे प्रिन्सिपल अमाऊंट असेल ती प्रिन्सिपल अमाऊंट त्यांना भरायची आहे आणि त्यावरचा इंटरेस्ट किंवा DPC charges किंवा अदर चार्जेस जे आहेत हे सगळे सगळे माफ केले जातात. त्यामुळे त्याला एक रकमी जर त्यांनी भरलं तर पुन्हा प्रिन्सिपलमध्ये सुद्धा 10% त्याला रिबीट मिळतो. त्यामुळे या योजनेचा खूप कर्मचारी किंवा ग्राहकांनी याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे. जे कनेक्शन त्यांचे कायमस्वरूपी बंद झालेले होते त्यांना नवीन सप्लाय आम्हाला देता येत नव्हता, तर लोकांची गैरसोय त्यामुळे होत होती. ते आमच्याकडे आमच्या ऑफिसला येऊन नेहमी विचारत होते की साहेब, आम्हाला नेमका सप्लाय पाहिजे आहे, तो आम्ही देऊ शकत नव्हतो कारण ह्या बरेचसे त्याच्यावर ड्यूज बाकी होते. आता हे एक रकमी दिल्यामुळे त्यांना ते फायदा त्याचा झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर जे ग्राहक आहेत ते आज लोक अदालतमध्ये अप्रोच होत आहेत, आम्हाला ते पैसे भरून घेण्यासाठी सांगतायत. त्या पद्धतीने दुसरं जे आपले हे राहते, जे आपले थेफ्ट केसेस असतात, म्हणजे 135 अंतर्गत चोरीचे जे काही गुन्हे आम्ही दाखल केलेले असतात त्याचे बिलं आम्ही देतो आणि बिलं दिल्यानंतर त्याची पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट लॉज होते, नंतर कोर्टामध्ये ती केस जाते आणि मग त्याच्यासाठी लागणारा जो कालावधी असतो तो बराच मोठा कालावधी असतो. त्यासाठी ग्राहकांना बरेचदा समस्यांना तोंड द्यावं लागतंय, त्यासाठी त्यांना वकिलांमार्फत हे करावं लागतं. मग अशा वेळेस लोक न्यायालय हाचा जो आहे लोक अदालत हा एक चांगला पर्याय त्यासाठी उपलब्ध झालेला आहे. या लोक अदालतच्या मार्फत आपण हे जे ग्राहक असतील या ग्राहकांपर्यंत पण आम्ही जवळजवळ नोटीस आम्ही त्यांना दिलेले आहेत, ते पण या ठिकाणी अप्रोच झालेले आहेत. आणि त्यामध्ये त्याची जी प्रिन्सिपल अमाऊंट असेल या प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये जे काही थेफ्ट केसेसचं बिल असेल त्याच्यामध्ये 15%ची सवलत आम्ही त्यामध्ये देतो आणि ह्या त्याचा फायदा घेऊन आणि कंपाऊंडिंग चार्जेस हे एक रकमी भरले किंवा त्याला टप्प्यामध्ये जर ते भरायला तयार असतील तर ते पण आम्ही भरायला त्याला हप्ते देतो. आणि अशा पद्धतीने त्या केसेस ज्या आहेत ह्या सेटलमेंट कामाचं काम आम्ही मोठ्या प्रमाणावर हाती घेतलं आहे. ग्राहकांचा पण याला चांगला भरभरून असा प्रतिसाद आहे आणि याचा फायदा ग्राहकांनी घ्यावा. ज्यांच्या थकीत बिलं असतील त्यांनी ते भरण्याचा प्रयत्न करावा. PD असतील त्यांनी कनेक्शन भरावेत. ज्यांनी थेफ्ट केसेस झालेले असतील, कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट जे काही प्रकरणं असतील ते सगळ्या प्रकरणं या लोक अदालतच्या माध्यमातून या ठिकाणी मांडावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आज जो माझा भरभरून प्रतिसाद ग्राहकांनी दिला, माझे कर्मचारी आहेत यांनी पण याला उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्यांना पुनश्च सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि यासोबतच लोक न्यायालयामध्ये इथले जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांनी पण आता आमची बैठक झाली, त्यांनी पण बऱ्याचशा केसेस आमच्यासमोर सेटल करून घेतल्यात. त्यांच्या काही जर त्यामध्ये अडचणी असतील तर त्या आम्ही ग्राहकांच्या समजून घेतल्यात, त्याही तिथंच आम्ही त्या निपटून टाकल्यात आणि त्या निस्तारा करून ग्राहकांना सुखसोयी कशा देता येतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही त्याचा फायदा घ्यावा या निमित्ताने मी आपल्यातर्फे आवाहन करतो. धन्यवाद.
साहेब, ग्राहकांना सर्वांना माहीत पडावं लोक अदालत इकडे जे चालू आहे आणि ग्राहकांनी इथे येऊन आपल्या केस काढण्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना राबवल्या?
सगळ्यात महत्वाचं, आम्ही ह्या ज्या नोटिसेस असतात ह्या नोटिसेस आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांपर्यंत दिल्या. समजा 22,000 ज्या पीडीच्या ग्राहकांच्या नोटिसेस आहेत त्या नोटिसेस आम्ही प्रिंट केल्यात आणि त्या ज्या ठिकाणी त्याचं लोकेशन असेल, घर असेल, दुकान असेल, इंडस्ट्रियल कनेक्शन असेल, यांच्यापर्यंत कर्मचाऱ्यांना त्याची जबाबदारी मी दिली आणि ते गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या नोटिसेस त्यांनी लावल्यात. लोकांना त्या माहिती झालं की आपल्याला काही केसमध्ये आहे आणि त्यामुळे आजच्या लोक अदालत त्या लोकांनी फायदा घेतला आणि ते आमच्यापर्यंत अप्रोच झाले.
जे ग्राहक आज येऊ शकले नाही तर पुढच्या लोक अदालतमध्ये त्यांनी यावे येण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नक्कीच या लोक अदालतचा पूर्ण देशपातळी पाहतो आपण की ज्या काही कोर्टांमध्ये मोठ्या प्रमाणावर केसेसचा निपटारा पडलेला आहे, ढिगा यांनी असतात, त्याबद्दल नेहमी म्हणतात की लोक निकाल लागत नाही, पण लोक अदालत हे असं एक व्यासपीठ आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे की ज्याचा दोन्ही पार्टींना एकत्र येऊन अमिकेबल सेटलमेंट आपण या ठिकाणी करू शकतो. आणि ह्या माध्यमातून आपले जे काही डिस्प्युट्स आहेत हे आपण आर्बिट्रेशनच्या माध्यमातून न जाता इथंच आपण बसून ते सगळं सगळं सॉल्व्ह करू शकतो. तर ग्राहकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि आपला होणारा जो काही मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे आणि त्यानंतर आर्थिक जो सगळ्यात मोठी झड त्यामुळे बसणार आहे की पुढे केस चालू राहणार आहे, तर यातून निपटारा करण्याचा ग्राहकांनी प्रयत्न करावा.
तर आपण बघितलं, महावितरणाचे अधीक्षक अभियंता खंडारे साहेब यांनी सांगितलेलं आहे की ज्या ग्राहकांचे बिल बाकी आहेत किंवा ज्या ग्राहकांनी चोरी केलेली आहे आणि त्यांच्यावरती फौजदारी केस झालेली आहे, अशा सर्व ग्राहकांनी या ठिकाणी येऊन लोक अदालतचा फायदा घ्यावा, जेणेकरून कोणाचाही कोणत्याही बाजूने निकाल लागत नाही. ह्याच्यात दोन्ही बाजूने कॉम्प्रोमाइज होऊन दोन्ही पार्टी खुश होतात आणि व्यवस्थितरित्या माणसाच्या डोक्यावर असलेल्या आजच्या ह्या तणावाच्या जिंदगीमध्ये शांतपणे आपण आपला रोजचं कामकाज करू शकतो. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा. नमस्कार, वसई.